रामकृष्ण हरी मंडळी, नर्मदे हर. आपण करीत आहोत माँ नर्मदा मैयाची पायी परिक्रमा आणि आजचा प्रवासाचा आपला आहे 21वा दिवस. आपण बघू शकतो की फार मोठी रहदारी असलेल्या रोडने आपण चाललेलो आहोत, कारण आपण आता सध्या चालतोय भरूच या शहरातून. गुजरात राज्यातील जिल्ह्याचं शहर असलेलं हे भरूच आणि भरूचमधून आपण आता चाललेलो आहोत. आणि मैयाचा हा सर्व प्रवास आपण आपल्या अध्यात्म मार्ग यूट्यूब चॅनलद्वारे आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत. तरी आपणही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करावं, व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर आणि आम्हाला सपोर्ट नक्की करावा. तर आपण आता सध्या भरूच शहरामध्ये आहोत. भरूच शहरातून आपण सकाळी जे कामनाथ महादेव मंदिर आहे, एक स्वयंभू आणि प्राचीन शिवलिंग ज्या शिवलिंगाला मानलं जातं, अशा कामनाथ महादेव मंदिरातून आपण सकाळी निघालेलो आहोत. आणि भरूच शहरातून आता आपण चाललेलो आहोत. जवळजवळ पुढे 6-8 एक किलोमीटर, जवळजवळ आपल्याला 8-8:30 वाजतील भरूच शहर क्रॉस करून बाहेर जाण्याकरता. एवढं मोठं पसरलेलं शहर आहे. तर आता आपण निघालेलो तर आहोत. सकाळचे जवळजवळ 6 वाजून गेलेले आहेत. थोडंसं उगवलेलं आहे, उजेड पडलेला आहे सूर्याचा. आणि आता भरूच शहरातून आपण बाहेर निघत आहोत. तर पुढे आपल्याला कुबेर भांडारी, जे भगवान कुबेरांचं तीर्थक्षेत्र आहे मोठं, त्या ठिकाणी आपण बहुतेक उद्या संध्याकाळपर्यंत पोहोचण्याचा आपला अंदाज आहे. तर त्या दिशेने आपली वाटचाल चाललेली आहे. बघू जसं जसं प्रवास होईल तशी तशी प्रवासाची दर्शने आपण आपल्यापर्यंत पोहोचवणार आहोतच. तर आता आपण भरूच गावातून पुढे निघालेलो आहोत. बघू पुढचा प्रवास आता आपला कसा होतोय ते. नर्मदे हर. नर्मदे हर.
भरूच शहरामधून आता आपण बाहेर पडलेलो आहे. जवळजवळ 2 ते 2.5 तासाचा प्रवास करून आपण 11 किलोमीटर जवळजवळ पार केलेलं आहे. आणि आता बघितलं तर शहराजवळ असल्यामुळं अपार्टमेंटल एरिया इथं आहे, बऱ्या प्रमाणात सिटी वगैरे पण आपल्याला पुढे दिसते. आणि हायवे ना आता आपण भरूचच्या बाहेर निघलेलो आहे. आपल्यासोबत आपला शुभम दादा असेल, आपले हरीश महाराज दाजी, अक्षय महाराज, हिंगोलीकर सगळे बाबा मंडळी, आपले हिंगोलीकर बाबांचे सगळे आपल्यासोबत आहेत. आता आपले शिंदे सरकार मागे राहिले जाऊन जरा. आणि आता आपण भरूच शहरातून झाडेश्वर वगैरे क्रॉस करून पुढे निघलेलो आहे. आज सोमवार आहे, त्याच्यामुळं जवळजवळ 2-2.5 तासामध्ये आपले 5 चहा झालेले आहेत. अजून जर पुढे चहा भेटला तर आपण काय सोडणार नाही. आणि फराळी चिवडा पण आपल्याला एका ठिकाणी नाश्ता भेटला तर आपण बघितला. असा नाश्ता वगैरे करत चहा घेत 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 आपला शुभम दादा सगळी मंडळी आता आम्ही पुढे निघालेलो आहोत नांदे या गावाकडे. नांदे या गावात बहुतेक दुपारचा मुक्काम होईल 15-16 किलोमीटरवर. तर आता आपण नांद गावाकडे सगळी मंडळी चाललेलो आहे. आपले खुलताबादचे बाबा पण आपल्या सोबत आहेत. आपला तामसवाडीवरून शुभम दादा आहे आणि सगळे परिक्रमावासी मंडळी आपले जीवलग. नर्मदे हर.
नमः पार्वती पते हर हर
हर हर महादेव. तर चला पुढचा आता प्रवास करूया. तवरा गावात आता आपण आलोय. तवरा गावात, तवरा गावातून आता नांद गावात आपल्याला पुढे जायचंय. भरूच गावातून अर्थात भरूच शहरातून पुढे आपण आलेलो जवळजवळ 20 किलोमीटर, 20-22 किलोमीटर आल्यानंतर या ठिकाणी अंगारेश्वर जे गाव लागतंय, अंगारेश्वर गाव मधल्या बाजूला इकडे. आणि इथे रस्त्याच्या कडालाच एक गृहस्थी बाबाजी आणि मैयाने आपल्या भोजनाची व्यवस्था नर्मदे परिक्रमावासियांसाठी केलेली आहे. आपण बघू शकतो या ठिकाणी इकडे परिक्रमावासी काही जेवण करून आराम करतायत, काही आल्याले आराम करताय. आणि मध्ये सुंदर अशी भाजी, भाकरी आणि भात या बाबाजींनी आणि मैयाने केलेला आहे. इथं आपले परिक्रमावासी जेवत आहेत, दाजी आहेत आपले हरीश महाराज आणि इकडे सगळे महाराष्ट्रातील आपले बाबा आहेत. आणि अगदी बघितलं तर चुलीवर सुंदर अशी भाकर, भाजी आणि भाताचा बेत या ठिकाणी परिक्रमावासियांसाठी केलेला आहे. आणि परिक्रमावासी जेवण झालं, आपल्या हिंगोलीकर बाबांचं जेवण झालं नाही आणि आपण पण अजून जेवणार आहे. सध्या आपण वाट्याचं काम करतोय थोडं थोडं. आणि सगळी मंडळी इथं आता भोजन वगैरे करतायत. आणि बाबा या गावाचं नाव काय? अंगारेश्वर गाव मध्ये आहे ना?
कोणती कुटी आहे? शबरी कुटिया. हा, बाबांची शबरी कुटिया म्हणून ही कुटिया आहे. इथं ही गृहस्थी मंडळी. हा, शबरी गाव, अंगारेश्वर गाव हो. हा, अंगारेश्वर म्हणून गाव आहे. हे अंगारेश्वर गाव आतल्या बाजूला आहे आणि शबरी कुटिया म्हणून बाबांची ही कुटिया आहे. इथं असं मोठ्या प्रमाणात भरपूर जवळजवळ 30-35च्या वर परिक्रमावासी आलेले आहेत आणि त्यांची जेवण चुलीवर स्वयंपाक वगैरे बनवून आता आपण इथं जेवण वगैरे करणार आहोत आणि विश्राम वगैरे करून पुढे आपल्या परिक्रमेच्या प्रवासाला निघणार आहोत. अच्छा,
रात को भोजन वहाँ खुले मायके भी सेवा करता हूँ ना, वो अंगारेश्वर गाँव सामने।
और आप घर से आले के आते हैं सुबह सब?
हाँ, सुबह सुबह ले आने का ना, शाम को ले जाने का बचे हुए सामान।
अच्छा, ले जाते हैं. और आपके मतलब ये खर्चा वगैरह फिर इसका?
खर्चा तो हमने जब चालू किया था ना तो मैया के साथ हमारे मन से ही चालू किया था, किसी के पास कुछ नहीं लिया था।
अच्छा,
फिर से भी ऐसे कोई मूर्ति आती थी, कोई पहचान वाले कोई ऐसे बोलता कि तू कहाँ से लाता है ये बड़ा बोलता था। तो मैंने कहा आपकी इच्छा हो मर्जी हो तो दो, तो सेवा करने में लगाओ, बस इतना बोलता था।
अच्छा,
तो कोई ना कोई दे कुछ को। आज बोला ना हमारे पास दूध का भी पैसा नहीं था।
हाँ हाँ,
आज सुबह से खाली पिलाया, सुबह से खाली खाली सबको पिलाते रहा।
क्या क्या
चाय बनाते हैं ना, ऐसे
दूध के लिए पैसा नहीं था, मतलब आज मतलब बिना दूध का चहा बनाया था.
चाय बना दिया था, सब मूर्ति को ऐसा ही पिला दिया, अभी भी नहीं लाया वो।
अच्छा अच्छा, आपण बघू शकतो की ही जी मंडळी आहे गृहस्थी मंडळी आहे आणि इथे जर बघितलं तर ही शबरी माता कुटी नावाने यांनी इथं अन्नदान वगैरे ही मंडळी करतात आणि अतिशय घरगुती प्रकारचं जेवण म्हणजे भाकरी असेल, आमटी असेल, भात, या मैया स्वतः बडे प्रेम से खिलाते. आमच्याकडे म्हणतात मोठ्या प्रेमानं खाऊ घालतात हमारी, तो बडे प्रेम से खिलाते.
हाँ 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 हाँ, ये हमारा लड़का है, उसका ये हमारा पोता है।
आणि त्यांनी अच्छा, वो लडका आहे, अच्छा, वही नोकरी करताय.
हाँ हाँ हाँ, वही नौकरी करता है पीछे। हाँ, एक ही है।
अच्छा, तर त्यांचा मुलगा वगैरे तिकडे आलेला आहे आणि तो नोकरी वगैरे करत असताना सांगितलं. तर त्यांच्या स्वतःच्या खर्च म्हणजे बऱ्याच ठिकाणी आपण बघतो आश्रम वगैरे असतात तिथं फंडिंग वगैरे येत असते, परंतु हे स्वतःच्या खर्चातून इथं करतात. त्यांनी सांगितलं की सकाळी चहा वगैरे जो ते परिक्रमावासियांना पाजतात त्याच्यासाठी दूध नव्हतं, म्हणजे पैसे नव्हते दुधासाठी त्यांच्याकडे लगेच अवेलेबल, तर कोरा चहा त्यांनी आज पाजलेला आहे. तर अशा पद्धतीनं ते स्वतःच्या पैशातून जमेल तितके म्हणजे जेवढे परिक्रमावासी येतील त्यांना अगदी बोलवून बोलून ते तरी ते बोलावतात आणि त्यांना शक्य होईल तितकं मोठ्या प्रमाणात ते अन्नदान स्वतःच्या खर्चातून करतायत. तर माझ्याशी विनंती, जर कोणी परिक्रमावासी ही व्हिडिओ बघत असतील किंवा कोणी परिक्रमेसाठी येणार असेल तर मंगलेश्वरच्या पुढे आल्यानंतर इथे हे शेजारी पुढं गाव आहे ते मला वाटतं अंगारेश्वर, अंगारेश्वरच्या जवळ इथं अलीकडच्या बाजूनं नर्मदा मैया नावाने इथे शबरी मैया नावाने कुटी आहे. आपण नक्की इथे आपल्याला यथाशक्ती जेवढं काही जमल तेवढं आपण यांना मदत करू शकता. आपण नक्कीच मदत करावी असं मला वाटतंय. तर आपण यांना मदत केली पाहिजे, कारण अन्नदान ही व्यक्ती आपल्या स्वतःच्या खर्चांमधून करतायत आणि विशेष प्रेमाने फार आग्रह खातर जेवढे लोक येतील प्रत्येकाला इथे त्यांनी अन्नदान वगैरे चालू केलेलं आहे. आणि या बाजूला जर बघितलं तर नर्मदा परिक्रमावासी आपली मंडळी सर्व विश्रांती करतायत. तर कधी या कुटीत आले तर नक्की भोजना करता इथं या. भरूच जिल्ह्यातून आपण जेव्हा पुढे निघू शहरातून तेव्हा एक 20 किलोमीटर ही कुटिया लागते. इथं नक्की या, भोजन वगैरे करा आणि यथाशक्ती जेवढी आपल्याला मदत होईल तेवढी नक्की मदत करा. तर या बाबाजींच्या इनके हाथ से बड़े प्यार से हमने अभी यहाँ खाना खाया है. तर आपण आता तिथे जेवण वगैरे करून पुढच्या प्रवासाला निघणार आहोत. नर्मदे हर. दुपारची भाजी मस्त भाकर वगैरे जिरवत जिरवत 11-12 किलोमीटर येऊन आपण आता नंदा या गावामध्ये पोहोचलेलो आहोत. आणि आपल्या बाजू जर बघितलं तर नंदिकेश्वर महादेव मंदिर आहे आणि हे एक प्राचीन तीर्थ मानलं जात आहे. कथा याची आपल्याला मिळाली नाही, पण एक हे पण प्राचीन शिवलिंग आहे. तर आता नंदिकेश्वराचं आपण दर्शन घेण्याकरता जाणार आहे. आपल्याकडं जशी वाळू असते तशी इथं वाळू तर मैयाच्या पात्रात जास्त भेटत नाही, रेती असते. आपण बघितलं तर रेतीचे असे ढीगच्या ढीग स्टोअर करून ठेवले जातात. या बाजूला जर बघितलं तर इकडं सुद्धा मोठे ढीग आहे आणि पुढच्या बाजूला आपल्या डोंगरासारखं दिसायले हा इथे. तर हा जो ढीग आहे हा सुद्धा रेतीचाच ढीग आहे. अशी मोठ्या प्रमाणात रेती इथं स्टोअर करून ठेवली जाते. आणि पॉकलेन इथं बाकीच्या गाड्या जेवढ्या रस्त्याने चालत नाहीत त्याच्यापेक्षा जास्त आपल्याला हायवाचाच एरिया दिसेल इथं. मोठमोठे हायवा वगैरे, समोरून परत हायवा आलेला आहे. इतके हायवा आणि धूळ जाम झालाय आम्हाला बराच. धुळीने येडं केलं येडं डायरेक्ट. त्यात हिवाळ्याचे दिवस आहे, आता यांना कोण सांगणार आहे. एवढे लिगली डायरेक्ट हायवेच्या रांगाच्या रांगा असतात हायवाच्या. आपल्याला भरपूर हायवा मागं पुढं दिसतील. आणि अशा वाळूच्या स्टोअरच्या बाकी इकडं पण सगळे स्टोअर वाळूच वाळू, वाळू म्हणजे रेती. अशा वाळूच्या रेतीच्या स्टोअरमधून आपण आता नारेश्वरकडे चाललेलो आहे. सगळे परिक्रमावासी मित्रमंडळी, महाराज मंडळी. आणि आता वडोदरा जिल्ह्यात आपण आलेलो आहे. भरूच जिल्हा आपण क्रॉस केलाय. अरे कॅमेरा ऍडजस्ट होत नाही रे, हा लय मोठा प्रॉब्लेम आहे सूर्य इकडे गेल्यामुळे. मग काय असं देखना पडेगा फिर. भरूचमधून आपण वडोदरामध्ये आलोय. आता वडोदरा जिल्ह्यात नारेश्वरमध्ये चाललोय आपण. आणि इथून हे रेतीचे ढीग स्टोअर केले जातात, म्हणजे पात्रामधून सगळे इथं आणून ठेवले जातात. मोठमोठे इथं असतील यांचे लोक, कॉन्ट्रॅक्टर. आपल्याकडे काय म्हणते वाळूचे धंदा करणाऱ्यांना? वाळू माफिया. तर वाळू माफिया सारखे लोक असतील इथं. आणि आपण मागं बघितलं तर सूर्यास्त मागच्या बाजूला होतोय, कारण मी त्या दिवशी पण सांगितलं, कालच मला वाटतं. कारण आपण आता पूर्वेकडे प्रवास करतोय, पश्चिम बाजू आपल्या मागं आहे, त्याच्यामुळं वाळू माफियांचे स्टोअर मोठमोठे दोन नाही, इकडं एक नंबर आहे, कारण इकडं असं वाटत नाही की इलिगल असेल काही. आपल्याकडं इलिगलचं असतंय, पण इकडं लिगली चालतंय. मोठ्या प्रमाणात सगळे स्टोअर केले जाते आणि सरळ सरळ मोठमोठे हायवा इथून वाहत असतात. तर अशा या वाळूच्या स्टोअर एरियामधून आता आपण पुढे चाललेलो आहोत नारेश्वर या गावामध्ये. आणि आपला आजचा प्रवास जवळजवळ 40 किलोमीटरचा होतोय, 40-42 जास्त चालवते, कालची, आजची, उद्याची. त्याचं कारण काय ते उद्या तुम्हाला सांगतो, <laughs> पण आज चालतं एवढंच महत्वाचं आहे. धन्यवाद. नर्मदे हर.
नर्मदे हर.
अरे वा, पुढच्या बाजूला बघा, इकडं स्टोअर बघा सगळे वाळूचे मोठमोठे. आपल्याकडे डोंगर दिसते, अशी इथं नुसते वाळूचे ढिगारे आहेत. वाळू म्हणजे इकडे रेती आहे, पण हे वाळू म्हणूनच उपयोग करता यायचा. तर त्या रेतीचे ढिगारे सगळे इथं. आणि अशा वडोदरा जिल्ह्यातून आता आपण पुढे चाललेलो आहे.